नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुमचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला फरशी पुसायची नाही, झाडू मारायचा नाही, तर मग आपण पूजा कशी करणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. बघा मंडळी, लक्ष्मी मातेला स्वच्छता ही अतिशय प्रिय असते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता असते अशाच घरात लक्ष्मी मातेचा वास निश्चित आहे. तर म्हणूनच आदल्या दिवशी आपल्याला सर्व पूर्वतयारी करून घ्यायची आहे, कारण गुरुवारी आपल्याला पूजा मांडायची असते. तसेच गुरुवारच्या दिवशी फरशी पुसायची नाही, तसेच घराला झाडूसुद्धा मारायचा नाही आणि घरसुद्धा आपल्याला स्वच्छ असायला हवं. तर मग यातून पर्याय म्हणजेच बुधवारच्या दिवशी आपल्याला सर्व आवरून घ्यायचं आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला किचन कट्टा. किचन कट्टा स्वच्छच असायला हवा, कारण बघा किचन कट्टा जर स्वच्छ असला तर देवी महालक्ष्मीसोबतच अन्नपूर्णाची सुद्धा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर किचन कट्टा पहिले आवरून घ्यायचा आहे. तसेच बघा मैत्रिणींनो, गुरुवारच्या दिवशी केससुद्धा धुवायचे नाही. असं म्हटलं जातं की गुरुवारी केस धुतल्यानंतर आपला गुरुग्रह कमजोर होतो. तर आपण इतकी सेवा गुरूंची करतो आणि जर आपला गुरुग्रह जर प्रबळ नसेल तर मग काय उपयोग ना. म्हणूनच गुरुवारच्या दिवशी केस धुणे टाळायचेच आणि मार्गशीर्ष महिन्यात नाही तर इतर वेळीसुद्धा गुरुवारी केस धुवू नये. तर म्हणूनच मग आपण बुधवारच्या दिवशी आधीच केस धुवून घ्यायचे. तसेच बुधवार आणि गुरुवार मांसाहार वर्ज्यच असतो. जसं घरामध्ये अन्नसुद्धा टाळलंच पाहिजे, कारण ज्याचा उपवास असतो ते तर खातच नाही, पण घरातल्या मंडळींसाठी काही वेळा आपल्याला करून द्यावं लागतं. तर शक्यतो बुधवारी आणि गुरुवारी आणूच नाही, कारण घरामध्ये मग आपल्याला खूप स्वच्छता करावी लागते आणि काही ना काहीतरी आपल्याकडून राहून जातं. तर तो गिल्ट आपल्या मनामध्ये नको, म्हणूनच बुधवार आणि गुरुवारी मांसाहार करणे टाळलेच पाहिजे. म्हणजे घरामध्ये मांसमच्छी आणू नये आणि ती शिजवूसुद्धा नये. तसेच बुधवार आणि गुरुवार ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा गरजेचे आहे. तसेच बघा, आपले घर छोटे असतात आणि आप बऱ्याच लोकांचा देवारा मग आपण किचनमध्ये केलेला असतो. तर मग असं आपल्याला छोट्याशा जागेमध्ये पूजा मांडायची कशी किंवा मग तिथे कसं ॲडजस्ट करायचं, त्यापेक्षा जर आपण हॉलमध्ये सुद्धा पूजा मांडली तर चालते. पण तुम्ही जर किचनमध्येच पूजा मांडणार असाल तर किचनमधल्या या सगळे सगळ्या बारीक चिरीक गोष्टी आपण स्वच्छ ठेवल्या पाहिजे, म्हणजे आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तसं जसं आपण ते कुठल्याही पूजेच्या आधी घरातली स्वच्छतेला पहिलं प्रायोरिटी देत असतो, त्याच पद्धतीने आज पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या आधी म्हणजे बुधवारच्या दिवशीच आपल्याला या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवारी येतात, तर बुधवारच्या दिवशी प्रत्येक बुधवारी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करून ठेवायच्या आहे. म्हणजे गुरुवारच्या दिवशी उठून आंघोळ झाल्याबरोबर आपण लगेच देवीची पूजा मांडून घेऊ शकतो, कारण आपली सगळी पूर्वतयारी आदल्या दिवशीच झालेली असते.
आता घर झाडलं नाही तर कोणतीही पूजा करायला आपल्या मनाला चांगलं वाटत नाही, कारण आपल्याला ते सवयच असते, एक प्रकारे आपले ते संस्कारच असतात की घरामध्ये झाडू मांडल्या मारल्यानंतरच बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. तर म्हणूनच मग आपण ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी थोडासा तिथल्या तिथे झाडू मारून घ्यायचा, पण संपूर्ण घर झाडू मारायचं नाही. ज्या ठिकाणी घाण आहे त्याच ठिकाणी झाडू मारायचा आणि बाजूला कुठेतरी कचरा एका ठिकाणी भरून घ्यायचा आहे. गुरुवारच्या दिवशी कचरा हा घराबाहेर काढायचा नाही. तसेच बघा, आपण अमावस्येच्या दिवशी संपूर्ण जाळं वगैरे काढलेलं असतं, घर स्वच्छ केलेलंच असतं, पण जसं दिवाळीच्या दिवशी सगळं स्वच्छता करूनसुद्धा लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी आपण बेसिक सगळं जाळं वगैरे काढून घर क्लीन करत असतो, तसंच बुधवारच्या दिवशी वरवरची जी काही सफाई असते ती आपण करून घ्यायची आहे. म्हणजे घरात जर कुठे आपल्याला जाळं दिसलं ते ते सगळं क्लीन करून घ्यायचं आहे, कारण सगळ्यात जास्त दारिद्र्यता या गोष्टीमुळे घरामध्ये येत असते. तर वेळोवेळी हे जाळं घरातलं काढलंच पाहिजे. आणि स्पेशली जर बुधवारच्या दिवशी प्रत्येक बुधवारी आपल्याला थोडाफार हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे वेळेवर आपलं घर अतिशय स्वच्छ आणि क्लीन असतं. तसंच मंडळी, ही सगळी स्वच्छता केल्यानंतर घर पुसणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. तर बुधवारच्या दिवशी आधीच आपण घर पुसून घ्यायचं आणि कानाकोपरा स्वच्छ आवरून घ्यायचा, म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपल्याला फक्त वरवरचे गोष्टी करायच्या आहे. जसं आपण सकाळी पूजा मांडायला बसतो तसं पूजेच्या ठिकाणी आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे त्याच ठिकाणी आपल्याला पुसायचं आहे. संपूर्ण घर आपल्याला पुसायचं नाही. किंवा घरात जर लहान मुले असतील तर ते बऱ्याच वेळा काही काही सांडवत असतात किंवा खूप ठिकाणी पसारा करत असतात किंवा घरामध्ये वार वारंवार झाडूसुद्धा मारावा लागतो. मग अशा वेळेस काय करायचं की आपण जेव्हा झाडू वगैरे मारतो तर कचरा बाहेर न काढता कुठेतरी जमा करायचा किंवा घरामध्येच ठेवायचा आहे. न आदल्या दिवशी घर स्वच्छ आणि क्लीन केल्यानंतर आपल्याला गुरुवारच्या दिवशी फक्त ज्या वरवरच्या गोष्टी आहेत त्या कराव्या लागतात. म्हणजे जसं घर जर पुसलेलं असलं तर आपण पूजा मांडताना फक्त ज्या ठिकाणी सांडलं आहे किंवा मुलांनी काही जेवताना खरकटं वगैरे सांडवलं तर ते फक्त पुसून घ्यायचं. तसंच बुधवारच्या दिवशीच आपल्याला जी काही गुरुवारी पूजेसाठी सामग्री लागणार आहे ती आदल्या दिवशीच आणून ठेवायची आणि सगळं वरती काढून ठेवायचं. जसं आपल्याला तामण लागणार असेल किंवा दुसरे काही चौरंग वगैरे लागणार असेल तर त्या सगळ्या गोष्टी आधीच काढून ठेवायच्या. आणि अतिशय महत्त्वाची पुढची गोष्ट म्हणजे ज्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही ते म्हणजे आपल्या घरातले पिलो कवर आणि बेडशीटसुद्धा चेंज करून घ्यायचं. कारण बघा, आपण सकाळी पूजा मांडत असतो आणि काही वेळा आपल्याला जमत नाही तर आपण संध्याकाळी पूजेची कथा वगैरे वाचतो, तर मग तितक्या वेळामध्ये आपलं कॉटवर बसणं उठणं होतंच. तर मुलांनी भरपूर काही सांडवलेलं असतं किंवा सू केलेली असते, लहान मुलं असतील तर सग साहजिक ओलं करतातच, तर या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे.
तर चला आता इथे मी सुद्धा बेडशीट आणि पिलो कवर वगैरे सगळं आवरून घेतलं आणि हे सगळं आवरलं असल्यावर सकाळी मला धावपळ होणार नाही आणि सकाळी मुलं उठायच्या आत पूजासुद्धा मांडून होऊन जाईल आणि वाचूनसुद्धा. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण दुसऱ्या दिवशी दार अंगणसुद्धा स्वच्छ करायचं नाही, तर आधीच आदल्या दिवशीच आपण उंबरठा वगैरे स्वच्छ करून घ्यायचा आणि बाहेरचं अंगणसुद्धा व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तसेच आपला जो काही दरवाजा असतो मेन दरवाजा तो सुद्धा व्यवस्थित पुसून आणि क्लीन करून घ्यायचा, कारण लक्ष्मी ही आपल्या मेन दरवाजानेच येत असते. जसं आपल्या घरात कोणी येत असतं तर ते खिडकीतून वगैरे येतात का किंवा गॅलरीतून येतं का, तर नाही ना. तर त्याच पद्धतीने दरवाजातूनच आपल्या लक्ष्मीचं आगमन होतं. तर दरवाजा आपल्याला संध्याकाळच्या वेळेत ओपन ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उंबरठा पूजन किंवा हळदीचं लेपन वगैरे करू तर त्यावेळेस फक्त उंबरठा पुसून घ्यायचा बस, आणि नंतर लगेच हळदीचं लेपन त्यावर करायचं. तर अशा पद्धतीने सर्व पूर्वतयारी आपण करून घ्यायची. तुम्ही व्रत करत असाल तरीसुद्धा आणि तुम्ही व्रत करत नसाल तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी आपण करायच्या आहे, कारण बेसिक बेसिक छोट्या छोट्या सेवा तर आपण करतोच, म्हणून या सगळ्या गोष्टी आपण बुधवारी म्हणजेच दर बुधवारी आपण करायच्या आहे. कारण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचा वास सूक्ष्म स्वरूपात आपल्या आसपास असतो. तर या सर्व छोट्या छोट्या गोष्टी तुम्हीसुद्धा तुमच्या घरात नेहमी करत जा आणि बघा तुम्हालासुद्धा त्याचा खूप चांगला अनुभव येईल. या सगळ्या गोष्टी जरी मी तुम्हाला पाच सात मिनिटात सांगितल्या असल्या तरी हे कामं करायला पूर्ण दिवस अक्षरशः निघून जातो, तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. तर मी आता बाकीची सर्व कामं आवरून घेते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.